स्वारगेट घटनेच्या पार्श्वभूमीवर आज सांगली बस स्थानकाची शिवसेना जिल्हा प्रमुखांकडून पाहणी. महिलांना पुरवल्या जाणाऱ्या सोयी सुविधांबाबतही करण्यात आली चौकशी.
गेल्याच आठवड्यात पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एका महिलेवर नराधमांकडून झालेल्या लैंगिक अत्याचारानंतर संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आणि या घटनेनंतर मात्र राज्यातील सर्वच बस स्थानकांच्या सोयी सुविधांबाबत प्रश्नचिन्ह उभं राहिलं. शिवसेनेचे नेते तथा माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील सर्वच बस स्थानकांच्या मार्फत प्रवाशांना, विशेषतः महिलांना दिल्या जाणाऱ्या सोयी सुविधा व्यवस्थितपणे दिल्या आहेत का, यामध्ये काही त्रुटी आहेत का हे पाहून त्याबाबत पाठपुरावा करण्याचे आदेश आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना दिले आहेत. आणि त्यानुसार आज सांगली मध्यवर्ती बस स्थानकात जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे आणि महिला आघाडी संपर्क प्रमुख आणि सुनीता मोरे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह पाहणी करून महिलांना पुरवल्या जाणाऱ्या सोयी सुविधा याबाबत चौकशी करून पाहणी केली. स्वच्छतागृह, हिरकणी कक्ष, लहान मुलांना स्तनपान करण्यासाठीचा कक्ष, महिला कर्मचाऱ्यांसाठी विश्रामगृहाची तसेच बंद पडलेल्या गाड्यांची पाहणी केली. दरम्यान महिलांसाठी पुरवल्या जाणाऱ्या मूलभूत सुविधांमध्ये काही प्रमाणात अभाव आढळून आल्यानुसार तशा सूचना एस टीचे अधिकारी भोकरे यांना दिल्याची माहिती जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी दिली. तर सांगली बस स्थानक परिसरात रात्रीच्या वेळी अंधाराचा फायदा घेत अनेक जण दारू, गांजा यासह इतर अंमली पदार्थांचे सेवन करून फिरत असतात. त्यामुळे या ठिकाणी महिलांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस अधीक्षकांनी लक्ष घालावे आणि जास्तीत जास्त महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी अशी मागणी महिला आघाडी संपर्क प्रमुख सुनीता मोरे यांनी केली आहे. आणि यावेळी रुक्मिणीताई अंबिगिरे महिला आघाडी जिल्हाप्रमुख, श्री हरिभाऊ लेंगरे, समीर लालबेग, मोहसिन मुल्ला, पायलताई पाटील, राजश्रीताई कोळी, प्रणालीताई लोंढे, शीलाताई आपटे, शेवंतताई गस्ते, उषाताई वारे इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.